सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतली संजय राऊत यांची भेट, दोघात पंधरा मिनिटं चर्चा. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ठाकरे गटाच्या आघाडीचे संजय राऊत यांची भेट झाली आहे. मुंबईतील एका कौटुंबिक कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस आणि संजय राऊत आमने सामने आले. या भेटीनं राजकारणात नव्या चर्चांसाठी जागा निर्माण केली. राऊत यांचे व्याही राजेश नार्वेकर यांच्या मुलाच्या विवाह सोहळ्यात दोन्ही नेत्यांची भेट झाली. ही भेट केवळ कौटुंबिक सोहळ्यात झाली असली तर दोघांमध्ये तब्बल पंधरा मिनिटांची चर्चा झाली. यावेळी दोघांमध्ये हसत खेळत गप्पा झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे या भेटीला मोठं राजकीय वजन प्राप्त झालंय. यावेळी भाजप नेते आशिष शेलारही उपस्थित होते. संजय राऊत यांना काही दिवसांपूर्वी गंभीर आजाराचं निदान झालं. त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला होता. त्यांनी स्वतः सोशल मीडियावरून याबाबत माहिती देत काही काळ सार्वजनिक जीवनापासून दूर राहणार असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतर आता पुन्हा एकदा त्यांनी काही कार्यक्रमांना उपस्थित राहण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर फडणवीस यांनी विवाह सोहळ्यात राऊत यांची प्रकृतीची विचारपूस केली. काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या भांडुप येथील निवासस्थानी भेट देत प्रकृतीचा आढावा घेतला होता. राऊत यांची तब्येत सुधारत असून ते लवकरच पुन्हा राजकीय कामात सक्रिय होतील असं ठाकरे यांनी तेव्हा सांगितलं होतं. तब्येत सुधारल्यानंतरही राऊत घरूनच सोशल मीडियावरून राजकीय घडामोडींवर भाष्य करत राहिले. दरम्यान मनसे प्रमुख राज ठाकरे हे देखील लवकरच त्यांची भेट घेणार असल्याची माहिती मिळते. मंगळवारी झालेल्या विवाह समारंभात फडणवीस आणि राऊत यांच्या भेटीचे फोटो सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाले. यावेळी दोघांमध्ये जवळपास पंधरा मिनिटे विविध विषयांवर हलक्या फुलक्या वातावरणात चर्चा झाली. आशिष शेलार देखील त्यांच्यासोबत बसले होते. याच कार्यक्रमाला उद्धव ठाकरे उपस्थित होते. मात्र त्यांची आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली की नाही याबाबत स्पष्ट माहिती समोर आलेली नाही.